चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
वीर शिरोमणी वीराचार्य ॲडव्होकेट बाबासाहेब कुचनुरे यांच्या 37व्या पुण्यतिथीनिमित्त कर्मवीर मल्टीस्टेट जयसिंगपूर या संस्थेच्या वतीने चिपरी येथे 37 वृक्षांचे रोपण करण्यात आले. सदरचे वृक्षारोपण संस्थेचे चेअरमन अरविंद मजलेकर व व्हाईस चेअरमन प्राध्यापक आप्पा बगाटे, संचालक सागर चौले, राजेंद्रकुमार नाणे, असिस्टंट जनरल मॅनेजर प्रकाश उपाध्ये, विजय बुकशेटे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. वीराचार्य बाबासाहेब कुचनुरे यांनी व्यसनमुक्ती आणि वृक्षारोपण हे दोन प्रमुख सामाजिक उपक्रम समाजाला दिले. त्यांच्या या कार्याचा वसा पुढे घेऊन जाण्यासाठी आपण सर्वजणच आजतागायत कटिबद्ध राहिलो आहोत. प्रत्येकाने आपल्या जीवनात वृक्ष संवर्धनासाठी सजग राहण्याचे आवाहन प्रमुख मान्यवरांनी यावेळी केले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.